तर बघा मैत्रिणींनो, हा जो ब्लाऊज आहे मी स्वतः स्टिच केलेला आहे आणि हा तुम्हाला कसा वाटतो हे मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा, हा जो ब्लाऊज आहे या पद्धतीचा पफ स्लीव्ज मी इथे बनवलेले आहेत. शोल्डर 3 इंचाचा आहे, नेक डिप्थ आहे 6.5 आणि प्रिन्सचा शेप पाहू शकता. विदाऊट पॅडेड ब्लाऊज आहे, फक्त हाताने कपडा वरती केला तरीही एवढा पफ दिसत आहे. बघा, खूप सुंदर असा हा ब्लाऊज तयार झालेला आहे आपला. इथे बघा, गळ्याला जो आहे ते इथे गोटपट्टी न देता मी इथे आपण हातशिलाईची पट्टी टाकलेली आहे. बॅक साईडला बोटनेक आहे आणि इथे बघा एक शो बटन टाकलेला आहे जो की साडीमध्ये कलर आहे त्या पद्धतीचा. आणि खालचा साईडचा जो आकार आहे तो बघा, आपण सदाफुलीचं एक पान असतं फुलाचं पाकळीचं, त्या पद्धतीने हा आकार आहे. आणि त्या खाली जो मोकळा पेस होता तिथे दोन बटन शो बटन टाकलेले आहेत, म्हणजे वरी एक आणि खाली दोन अशा पद्धतीचे शो बटन आहेत. तर बघा, अशा पद्धतीचा हा जो ब्लाऊज आहे याचा लुक आहे आणि हा जो ब्लाऊज आहे हा घातल्यावरती कसा दिसतो याचाही मी तुम्हाला इथे लुक दाखवणार आहे. आणि याचं कटिंगही तुम्हाला जर पाहायचं असेल तर मला कमेंटमध्ये आधी कळवायला विसरू नका, म्हणजे मला तुमच्या साईजनुसार अशा ब्लाऊजची मी तुम्हाला सहज कटिंग करून दाखवणार आहे. माझ्याकडे कस्टमर येतात याच पद्धतीने जे ब्लाऊज शिवतात याचंच मी तुम्हाला कटिंग दाखवणार आहे आणि कटिंग केल्यानंतर स्टिचिंग झालेला ब्लाऊजही याच पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, हा जो ब्लाऊज आहे 38 छातीचा आहे. तर बघा, ब्लाऊज कुठेही प्लेट्स वगैरे गुड्या वगैरे आलेल्या नाही आहेत. बघा, ब्लाऊज किती व्यवस्थित आलेला आहे. प्रिन्सचा शेप पाहू शकता तुम्ही. बाहीचा बघा, बाही किती सुंदर आलेली आहे, कुठेही घोळ चुन्या वगैरे नाही आहेत. पफ जो आहे तो एकदम टाईट असा राहिलेला आहे, खाली आलेला नाही आहे. बऱ्याच जणींचा पफ आहे तो खालच्या साईडला झुकला जातो, पण हा जो पफ आहे तो एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट वरच्या साईडला राहिलेला आहे. आता प्रिन्सचा शेप बघा, जसा बॉडीचा शेप आहे सेम तसा राहिलेला आहे, कुठे एकदम घट्ट बांधल्यासारखा हा वाटत नाहीये. आणि बॅकचा शेप पाहू शकता तुम्ही, इथे बॅक कसा दिसत आहे. घातल्यानंतरही जे सदाफुलीचं पान आहे, पाकळी आहे, सेम त्याच पद्धतीने राहिलेला आहे. बघा, इथे कुठेही काखेत वगैरे गुडी आलेली नाहीये. आणि गळा बघा एकदम टाईटही नाही आणि लूज नाही, खाली पाहिलं तरीही इथे आपली लाईन वगैरे दिसणार नाही अशा पद्धतीचा हा गळा आहे. एकदम गोल गरगरीत व्यवस्थित आलेला आहे, कुठे लूज किंवा टाईट असा हा ब्लाऊज नाहीये. तुम्हाला जर याचं कटिंग हवं असेल तर मी तुम्हाला कटिंगही शिकवणार आहे. आणि तुम्हाला जर अशा पद्धतीच्या ब्लाऊजचे पेपर पॅटर्न हवे असतील तर तेही तुम्हाला मिळणार आहेत. फक्त मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला काय हवं आहे, कटिंग हवी आहे की पॅटर्न, ते सगळं तुम्हाला इथे व्यवस्थित मिळणार आहे. तर बघा, साडी वेअर केल्यानंतर त्याचा लुक बघू शकता. बघा, चेस्टला अजिबात पफ जो आहे तो जशाच तसा राहणार आहे.